बांगलादेशी व रोहिंग्या विरोधात किरीट सोमय्या यांनी अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशन येथे केली तक्रार. अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालयातून बांगलादेशी रोहिंग्यांना बोगस जन्म प्रमाणपत्र देण्याचे भाजप नेते माजी खासदार किरीट सोमय्या यांच्या आरोपावरून संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली होती. या आरोपावरून जिल्ह्यात एस आय टी स्थापन करून चौकशी करण्यात आली. मात्र चौकशीत प्रशासनाकडून झिरो रिपोर्ट मिळाल्याने किरीट सोमय्या यांनी बांगलादेशी रोहिंग्या विरोधात थेट अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशन गाठून आज दिनांक सहा फेब्रुवारी सकाळी साडेदहा वाजता तक्रार दाखल केली आणि यामध्ये त्यांनी शेकडो पुरावे सादर केले. त्यामुळे संपूर्ण प्रशासनात खळबळ उडाली. बांगलादेशी रोहिंग्यांना अंजनगाव सुर्जी तहसील कार्यालयातून जन्म प्रमाणपत्र दिल्या गेल्याचा आरोप माजी खासदार किरीट सोमय्या यांनी केला होता. दिनांक तेरा जानेवारी रोजी किरीट सोमय्या हे स्वतः अंजनगाव सुर्जी येथे चौकशीकरिता आले होते. या प्रकरणी त्यांनी तहसीलदार श्रीमती पुष्पा सोळंके व प्रशासनातील अधिकारी यांच्याशी सविस्तर चर्चा केली होती. त्यानंतर या प्रकरणाची कसून चौकशी करण्याकरिता जिल्हाधिकाऱ्यांनी एक चौकशी समिती गठीत केली होती. तसेच मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची चौकशी एस आय टीकडे दिली होती. या संपूर्ण प्रकरणाची गुप्त चौकशी अधिकाऱ्यांमार्फत करण्यात आली होती. मात्र चौकशी दरम्यान अंजनगाव तालुक्यात बांगलादेशी रोहिंग्या नसल्याचा झिरो रिपोर्ट प्रशासनाकडून मिळाल्याने किरीट सोमय्या यांनी पुराव्यानिशी पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली. यावेळी अंजनगाव दर्यापूर येथील भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने पोलीस स्टेशन येथे उपस्थित होते. तसेच कोणताही अनुचित प्रकार घडू नये व कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी प्रशासनाकडून अतिरिक्त कुमक बोलवून संवेदनशील भागात बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
सर, थोडं समोर या.
जी येथे मोठ्या प्रमाणात बोगस कागदपत्र, फर्जी डॉक्युमेंट, बेनामी लोकांचे अर्ज इथल्या तहसीलदार कार्यालयाने चौदाशे चौऱ्याऐंशी पैकी शून्य अर्ज
खाली करा.
फेटाळले, पाचशे पंच्याऐंशीना सर्टिफिकेट दिले आणि नऊशेंना देण्याची प्रक्रिया पूर्ण केली. या संबंधी शंभर पुरावे मी आज अंजनगाव पोलीस स्टेशन येथे सुपूर्त केले. माझी तक्रार दिली आहे. मला आशा आहे की याच्यावर एफ आय आर गुन्हा दाखल होणार. ज्या शंभर लोकांनी जे बांगलादेशी आहे, मी पुन्हा एकदा म्हणतो बांगलादेशी आहे, इथला मुस्लिम आहे त्याच्याकडे जन्म प्रमाणपत्र आहे, इथला हिंदूंकडे आहे, हे बाहेरून आलेले आहेत आणि त्यांच्या सोबत डॉक्युमेंटच नाहीये. आणि असे फर्जी एक उदाहरण देतो, एका उर्दू शाळेत लिव्हिंग सर्टिफिकेट टी सी जोडलाय, ज्याचं टी सी जोडलंय ना ते केव्हा देण्यात आलं, तारीख केव्हाची, दोन हजार तेवीसची. हम्म त्याचं वय किती माहित आहे, एकोणीसशे बत्तीस मध्ये जन्म झाला.
एकोणीसशे अडतीस मध्ये शाळेत प्रवेश घेतला, एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये शाळा सोडली. त्या व्यक्तीचं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट हे दोन हजार तेवीस मध्ये घेण्यात आलं. मला हिंदुस्थानाची कुठली अशी शाळा की ज्याच्याकडे एकोणीसशे चाळीसचे रेकॉर्ड आहे, अडतीसचे रेकॉर्ड आहे, फर्जी लिव्हिंग सर्टिफिकेट देण्यात आलं आहे. शेकडो फर्जी टी सी देण्यात आलेले आहे, कॉम्प्युटर प्रिंटआउट देण्यात आले आहे. फक्त आधार कार्डाच्या आधारावर जन्म प्रमाणपत्र देण्यात आलं आहे. आणि म्हणून माझी मागणी आहे, या शंभर जे पुरावे दिले आहेत त्या शंभर लोकांवर ताबडतोब एफ आय आर दर्ज करावा. आणि यात तहसीलदार कार्यालयातले काही लोक इन्व्हॉल्व आहेत, काही एजंट इन्व्हॉल्व आहेत आणि काही वकील पण इन्व्हॉल्व आहेत. कारण की माहीत असताना की व्यक्ती इथे नाही आहे, म्हणजे मी त्यांना एक डझन असे अर्ज दिले आहेत की ती व्यक्ती तहसीलदारकडे कधी आलीच नाही, ती व्यक्ती अस्तित्वात आहे की नाही माहीतच नाही, त्यांनी अर्जही केला नाही, त्याच्यासाठी दुसरा कोणी अर्ज केला.
हॅलो. हो, बाहर निकल गए हो, अभी आएंगे भी.
या सगळ्यांवर कारवाई होणार, राष्ट्रद्रोहाची कारवाई तहसीलदार कार्यालयावर होणार आणि या सगळ्यांना बांगलादेश परत पाठवले जाणार.
बोल रहे ना, भाऊ बोल रहे नहीं.
हे शंभर पुरावे मी दिले आहेत, पण सगळे चौदा ते चौऱ्याऐंशी अर्ज तपासावे अशी माझी मागणी आहे. मी मुख्यमंत्र्यांशी काल बोललो आणि मी म्हणालो की या कलेक्टरची पण चौकशी झाली पाहिजे. कलेक्टरनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. तो किरीट सोमय्या शंभर प्रकरण देऊ शकतो तर कलेक्टर काय करत होते? आणि ही तहसीलदारला जबाबदारी कलेक्टरनी दिलेली आहे. आणि असा प्रकार जो एकदम खुल्लेआम देशद्रोह, तर कलेक्टर भले गोड बोलता बोलत असणार पण त्याला पण दाब द्यावं लागणार. त्याचा कमिटीने काय केलं आतापर्यंत? काही केलेलं नाही. पण असेल त्यांनी दाब द्यावा लागणार. महाराष्ट्रात वास्तविकरित्या हे अधिकार तहसीलदारला नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये देण्यात आले. दोन हजार चोवीस पासून तहसीलदारनी या कामाची सुरुवात केली. हा संबंध महाराष्ट्रात प्लान केलेला घोटाळा आहे. दोन लाख तेवीस हजार अर्ज आले जन्म प्रमाणपत्रासाठी, त्यातला नव्याण्णव टक्के मुस्लिम समाजाचे. जर जन्म प्रमाणपत्र जुनं नसेल तर सगळ्या हिंदू समाजांचे पण नसले पाहिजे. परंतु एकोणसत्तर ते दोन हजार तेवीस पर्यंत इथे राहणारे मुस्लिम हिंदू सगळ्यांचे जन्म प्रमाणपत्र आले.
हे जे चौपन्न असे शहर आहेत की जिथे एक हजार ते पाच हजार प्रमाणपत्राचे अर्ज आले, दिले गेले, त्यांना बावन्न हे फक्त मराठवाडा आणि विदर्भात आहे. विदर्भात अकोला, यवतमाळ, अमरावती येथे मोठ्या प्रमाणात पंधरा हजार अकोलामध्ये, पंधरा हजार अमरावतीमध्ये प्रमाणपत्र देण्यात आले आहेत. मी मुख्यमंत्रीकडे मागणी केली आहे की ह्या दोन्ही तिन्ही जिल्ह्यात फॉरेन्सिक ऑडिट करा.
सर, हिंदी.